नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीतील उद्योजकांच्या कंपनी आवारातील कथित अवैध बांधकामाबाबत MIDC कार्यालयाकडे तक्रारी करायच्या आणि नंतर MIDC अधिकाऱ्यांशी संगनमत करून उद्योजकांकडून खंडणी उकळणाऱ्या एका सामाजिक कार्यकर्त्याला चुंचाळे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या खंडणीखोराविरोधात पहिला गुन्हा दाखल होताच आणखी दोन उद्योजकांनी तक्रारी देण्यासाठी पोलिसांमध्ये धाव घेतली आहे. संशयित खंडणीखोराला न्यायालयाने शनिवारपर्यंत पोलीस कोठडीही सुनावली आहे. संतोष शर्मा असं अटक करण्यात आलेल्या खंडणीखोराचं नाव आहे. संजय पोपट महाजन अंबड औद्योगिक वसाहतील यांची पूजा इंडस्ट्री ही कंपनी 25 वर्षांपासून कार्यरत आहे. कंपनीच्या आवारात कामगारांना ऊन पावसापासून संरक्षणासाठी महाजन यांनी तात्पुरत्या स्वरूपाचे बांधकाम केले होते. संशयित संतोष शर्मा यांनी या बांधकामांचे चोरी छुप्या पद्धतीने छायाचित्र व व्हिडिओ काढत त्या संदर्भात MIDC कार्यालयाकडे तक्रार केली होती. यामुळे महाजन यांनी गेल्या 30 ऑक्टोबरला MIDC कार्यालयाने नोटीस देखील बजावली होती. नोटीस आल्यावर महाजन यांनी MIDCतील कार्यालयात चौकशी केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी शर्मा यांनी तक्रार केल्याचं सांगून त्यांना परस्पर भेटून मॅनेज करण्याचा सल्ला देखील दिला. यानंतर महाजन यांनी व्यावसायिक मित्राच्या माध्यमातून शर्मा यांच्याशी संपर्क साधला, तेव्हा शर्मा यांनी 3 लाख रुपयांची मागणी केली. एवढेच नव्हे तर MIDCतील आणखी काही उद्योजकांच्या तक्रारी केल्या असून यांच्याकडूनही प्रत्येकी 3 लाख रुपये जमा करण्यास सांगितले होते. संजय शर्मा हा महाजन यांच्या कंपनीबाहेर आला आणि त्यांना बाहेरून बोलवत त्यांच्याकडून बळजबरीने 1 लाख रुपयाची खंडणी उकळली आणि उर्वरित 2 लाखांसाठी तगादा लावला. पोलिसांत तक्रार केल्यास ठार करण्याची धमकीही दिली. या घटनेनंतर महाजन यांनी चुंचाळे पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. त्यानुसार अंबड पोलिसात संशयितांविरोधात खंडणीचा गुन्हा हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक निरीक्षक मुगले तपास करत आहेत. तुषार ढेपले, Atal News, Satpur.